ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
तुमच्या परिसरातील दारूचे दुकान बंद करायचे असेल तर अजित पवारांच्या घोषणेने वाढले मद्य विक्रेत्यांचे टेन्शन. राज्यात गृहनिर्माण सोसायट्यांच्या व्यावसायिक गाळ्यात बियर किंवा दारूचे दुकान सुरू करायचे असेल तर यापुढे संबंधित सोसायटीचे नाहरकत प्रमाणपत्र बंधनकारक राहील. सोसायटीच्या नाहरकत प्रमाणपत्राशिवाय राज्यात नवीन बियर शॉपी किंवा दारू दुकान सुरू करता येणार नाही, अशी भूमिका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत जाहीर केली. अजित पवार यांच्या घोषणेमुळे गृहनिर्माण सोसायट्यांमधील वातावरण कलहमुक्त राहण्यास, तरुण पिढी व्यसनाधीनतेकडे वळण्यास प्रतिबंध होणार असून कायदा सुव्यवस्था सुधारण्यास मदत होणार. महापालिका वार्डमध्ये मद्यविक्रीचे दुकान बंद करायचे असेल, नियमानुसार आलेल्या प्रस्तावावर झालेल्या एकूण मतदानापैकी 75% मतदान ज्या बाजूने होईल त्या बाजूने निर्णय होईल, असेही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले. अजित पवार यांच्या या घोषणेचे समाजाच्या सर्व थरातून स्वागत होत आहे. दारूबंदीच्या नियमांची काटेकोर अंमलबजावणी. राज्यातील गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये बियर आणि दारू दुकानांना परवानगी दिली जात असल्याने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याचा मुद्दा महेश लांडगे आणि ॲडव्होकेट राहुल कुल आदी सदस्यांनी लक्षवेधी सूचनेद्वारे सभागृहात उपस्थित केला. माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनीही चर्चेत महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले. त्यावर उत्तर देताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले की शासनाची भूमिका राज्यात दारू विक्री वाढावी अशी नसून दारूबंदीच्या नियमांची काटेकोर अंमलबजावणी करण्याची आहे. अवैध दारू विक्री रोखण्यासाठी आवश्यक उपाययोजना. अनेक दशकांपासून राज्यात दारू विक्रीचे परवाने बंद आहेत. शाळा महाविद्यालयाच्या परिसरात दारू दुकानांना परवानगी नाही. स्थानिकांचा विरोध असेल तर मतदानाद्वारे दारू दुकाने बंद करण्याचा कायदा आहे. त्यात अधिक स्पष्टता येण्यासाठी दारू दुकान सुरू किंवा बंद करण्यासाठी महापालिका वार्डामध्ये झालेल्या एकूण मतदानापैकी 75% मतदान हे ज्या बाजूने होईल त्यानुसार निर्णय होईल. राज्यात दारू विक्रीला प्रोत्साहन न देता अवैध दारू विक्री रोखण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात येतील, असेही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत लक्षवेधी सूचनेवर उत्तर देताना स्पष्ट केले. सर्व स्तरातून कौतुक. राज्यात दारू विक्रीला प्रोत्साहन देण्याची शासनाची भूमिका नसून अवैध दारू विक्री रोखण्यासाठी आम्ही बांधील आहोत. दारूमुळे राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडेल असा कोणताही प्रकार सहन केला जाणार नाही. या संदर्भात लोकप्रतिनिधी आणि नागरिकांकडून येणाऱ्या प्रत्येक सूचनेचा सकारात्मक विचार केला जाईल, असे आश्वासनही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सभागृहात दिले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या रोखठोक आणि स्पष्ट उत्तराचे सुधीर मुनगंटीवार यांच्यासह अनेक सदस्यांनी कौतुक देखील केले.